तर नमस्कार मंडळी, मित्रांनो, मागच्या वेळेस ना आपण कन्नडा वर्सेस मराठीमधून संख्या विचारल्या तर रियाला किती, 1 ते 30 पर्यंत, बरोबर? तर आज आपण 100 ते 1000 पर्यंत रियाला कन्नडा वर्सेस मराठीमधून आपण संख्या विचारणार आहेत की कोणत्या संख्येला मराठीमधून कन्नडामध्ये त्याचा काय अर्थ होतो समजा विचारणार आहेत आपण. तर मला सांग रिया, 100ला कन्नडामध्ये काय म्हणतात?
100.
नूरू. आणि 200ला?
200.
एरेड नूरू. 300ला?
300.
मूर नूरू. आणि 400ला?
400.
500ला?
500.
600ला?
600.
700ला?
700.
800ला?
800.
800. 900ला?
900.
आणि 1000ला?
1000.
1000. अरे वा, लयच खतरनाक आहे पण हा. मला वाटलं त्या एक सारखंच काहीतरी आहे काय की. एकला काय म्हणते? एकला?
ಒಂದು.
वंदू आणि वन सा वन सावेरा.
ಸಾವಿರ. 10,000. दहा आणि हजार.
आणि 10,000ला काय म्हणतात?
10,000.
हत्त हत्त सावेरा.
ಸಾವಿರ. 10,000 ರೂಪಾಯಿ, 10,000.
आणि 2000ला?
2,000.
3000ला?
3,000.
4000?
4,000.
5000?
5,000.
6000?
6,000.
7000?
7,000.
8000?
8,000.
9000?
9,000.
10,000.
10,000.
10,000. अशी मित्रांनो ही समजा मराठी वर्सेस कन्नडामध्ये आपल्याला रियानं ट्रान्सलेट करून दाखवले की मराठीमध्ये जी संख्या आहे त्याला कन्नडामध्ये काय म्हणतात. तर तुम्हाला ह्याच्या अगोदर माहित होतं का मित्रांनो की हे असं असं म्हणते समजा 10ला?
आणि मित्रांनो, ह्याच्यामध्ये पण लय भरपूर भाषा आहेत आपल्या कन्नडमध्ये. आता मी 10,000 म्हणले, हे पुस्तकाच्या भाषा आहे 10,000. आपल्या गावठीमध्ये कोणी तर म्हणले 1000 दे, तर आपल्या इथं कसं 10,000 रुपये, 10,000 रुपये.
10,000 रुपये. आणि कोणाला समजा
ಹತ್ತು ಹಜಾರ್ ರೂಪಾಯಿ, 9,000 ರೂಪಾಯಿ, 8,000 ರೂಪಾಯಿ.
समजा मला तुझ्याकडून 10,000 रुपये पाहिजे, तर मी कसं म्हणणार?
ಕನ್ನಡमध्ये
हा.
10,000.
हा.
10,000 ರೂಪಾಯಿ ಕೊಡು, नवरा बायको असं गावठी भाषा.
10,000 कुडू.
ಕೊಡು. हा.
आणि मला समजा 3,000 रुपये पाहिजे तुझ्याकडून, तर कसं म्हणणार?
3,000 ರೂಪಾಯಿ ಕೊಡು.
3,000 रुपये कुडू.
ಕೊಡು. 3,000 ಕೊಡು.
3,000 रुपये कुडू.
ರೂಪಾಯಿ ಕೊಡು.
कुडू म्हणजे दे. आणि महागायचे असतील तर?
कुणाला?
कोणाला पण समजा मागायचे असतील आपल्याला पैसे तर किती रुपये समजा मागायचे, समजा मला 10 रुपये मागायचे समोरच्याला, मला दी म्हणून कसं म्हणायचं?
10 रुपये ಕೊಡ್ರಿ.
10 रुपये कुडरी.
ಕೊಡ್ರಿ.
तर मित्रांनो, ही अशा प्रकारची समजा marathi vs kannada ही अशी भाषा आहे मित्रांनो.
आता बघा मित्रांनो, मी ह्यांना दे म्हणते, कसे देते हा असं. अरे, 10 रुपये ಕೊಡ್ರಿ.
हट. मित्रांनो बाय, तेवढे आपल्याकडे पैसेच नाहीत द्यायला. बाय मित्रांनो, पुढच्या पुढच्या ब्लॉग मध्ये भेटू मित्रांनो, बाय.
बघा कसे नाटक करते.
<laughs>